नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सिद्धेश राव, महाराष्ट्र सैनिक. तर आज आपण प्रभाग क्रमांक एक मध्ये आहोत. शिरगावचा रस्ता आहे हा पूर्ण, अं, नाक्यापासून तो पूर्ण आतमध्यपर्यंत शिरगावचा रोड आहे. आणि आपण बघू शकता इथे लाईटीचे पोल लावलेले आहेत, पण ते अतिशय एकदम जुने, एकदम म्हणजे खूप वर्षानुवर्षांपासून ते ना कोणी बघायला पण नाही आहे, ना कधी त्यांना कोणी येऊन चेक केलेलं आहे किंवा काय, कुठली लाईट बंद आहे किंवा काय आहे. या लाईटीचा प्रकाश एकदम तुम्ही बघू शकता, एकदम थोडूसा म्हणजे तिथल्या तिथेच तो प्रकाश पडतो. तिकडे पूर्ण रात्रभर पूर्ण अंधार असतो. अंधारात तेव्हा लहान लहान मुलं खेळत असताना पूर्ण गावचा रस्ता आहे. आतमध्ये तिकडनं आतमध्ये जायला तिकडे पूर्ण आदिवासी पाडा, आदिवासी लोक तिथे राहणार आहेत, त्यांची लहान लहान मुलं वगैरे आहेत. आणि लाईटीचा आपण जो पोल आहे त्याच्याबद्दल आपण त्या संदर्भात आपण पत्रव्यवहार केलेला डिसेंबरच्या दोन हजार चोवीसला. त्यानंतर आमचे अमोल पवार साहेबांनी त्याच्या त्यांच्या जे आहेत महानगरपालिकेचे वगैरे जे आहेत त्यांच्यासोबत बोलणं वगैरे करून त्याचं काम झालेलं नाही अजूनपर्यंत. आणि तुम्ही बघू शकता रस्त्यावरचे पोल इतके इतके म्हणजे इतके घाण झालेत ना की आपण त्याच्यावर काय बोलू शकत नाही. तुम्ही पोल बघा फक्त, हा बघा पोल, इकडनं पोलची तुम्ही परिस्थिती बघा पूर्ण, म्हणजे वरपर्यंत खालून पूर्ण झाडाला एकदम विळखा घातलेला आहे, झाडाला एकदम घट्ट चिपकलेला झाड हा झालेला आहे. आणि आपण बघू शकता की पूर्ण रस्त्यावरती म्हणजे लाईटीचा तर काही पत्ताच नाही, पूर्ण अंधार असतो रात्रीच्या वेळेला. आणि आपलं फक्त ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला फक्त इतकंच महानगरपालिकेला विनंती करायची की लवकरात लवकर हे पोल, हे जे जुने पोल लागले आहेत ते जुने पोल काढून नवीन स्ट्रीट लाईट बसवण्यात यावी, ही आमची नम्र विनंती. पण सेनेच्या क्रोशाला आपल्याला सामोरं जावे लागेल ह्याची खात्री घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.